रामजी आंबेडकर. माझ्या बहुजन वर्गातला सर्वात पहिला मॅट्रिक. मी सर्वात पहिला मॅट्रिक असल्यामुळे गावातल्या लोकांनी माझा सत्कार घ्यायचा विचार केला होता. तरी माझ्या बाबांना या बाऱ्यामध्ये विचारले होते. माझे बाबा म्हटले, नको नको, याचा सत्कार नका घ्या, हे लहान आहे, याच्या डोक्यात हवा शिरेल. पण केळुसकर गुरुजींनी त्यांना समजवले आणि म्हटले की आम्ही याचा सत्कार घेतलाच पाहिजे. तेव्हा सत्कार घेताना केळुसकर गुरुजींनी मला बुद्धाचं चरित्र हे पुस्तक दिले. हे पुस्तक मला फार आवडले. हे पुस्तक वाचून माझ्या मनात वेगवेगळे प्रश्न येऊ लागले. मी माझ्या बाबांना ते प्रश्न विचारले की रामकृष्ण या देवांनी आमच्यासाठी काय केले? हे प्रश्न ऐकून माझे बाबा पण उत्तर नाही देऊ शकायचे. मोठं झाल्यानंतर केळुसकर गुरुजींनी माझ्या पुढच्या शिक्षणासाठी मला शाहू महाराजांकडे घेऊन गेले. तिथं मला लंडनची स्कॉलरशिप त्यांनी दिली आणि मी ते स्कॉलरशिप घेऊन लंडनला गेलो. लंडनला गेल्यानंतर तिथं जाऊन मी माझं डॉक्टरेट केलं. डॉक्टरेट झाल्यानंतर मी यो शिकल्यानंतर पण, यो मोठं माणूस झाल्यानंतर पण ही धर्मव्यवस्था मला आता पण नीच मानत होती. हे बघितल्यानंतर मला हे विचार आलं की मी यो शिकलेला आणि एवढं मोठं झाल्यानंतर पण मला असं वागवत हे लोक, पण माझे जे बंधू आहे बाकींचे त्यांना किती वाईट वागत असेल हे लोक. हे विचार आल्यानंतर मी विचार केले. मी एकदा इथे हे घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हाती नव्हते, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही हे माझ्या हाती आहे. हे घोषणा केल्यानंतर मी विविध धर्मांचा अभ्यास करणं सुरू केला. मी ख्रिश्चन, मुस्लिम आणि शीख असे विविध धर्मांचा अभ्यास करणं सुरू केलं होतं. मला विविध धर्मामधून लोक यायचे आणि म्हणायचे की तुम्ही आमच्या धर्मात या, आम्ही तुम्हाला श्रीमंत करू, तुम्हाला पैसा देऊ. पण मी कोणाचे ऐकले नाही. एका कार्यक्रमात माझी गाडगे बाबांसोबत भेट झाली. तिथं त्यांनी मला म्हटले की बाबासाहेब, तुम्ही या मातीतला धर्म घ्या. हे धर्म सर्व लोकांना समान हक्क देतो. हे सांगितल्यानंतर मी बुद्ध धर्माकडे अजून वळालो. बुद्ध धर्माचा मी अजून अभ्यास करणं सुरू केलं. तेवढ्यातच मी एका न्यूजपेपरमध्ये बुद्ध धर्माचा आर्टिकल लिहिलं. त्या आर्टिकल वाचून माझ्या बाबा मला खूप फार आवडले. त्यांनी मला म्हटले की तुम्ही बुद्धांचं चरित्र लिहा. तर मी त्यानंतर बुद्ध आणि त्यांचा धर्म हे चरित्र लिहिणं सुरू केलं. ब्रह्मदेश म्हणजे आताचा म्यानमार, इथं इंटरनॅशनल बुद्धिस्ट काउन्सिल इथं मला निमंत्रण भेटलं होतं.
तिथं मी कार्ल मार्क्स आणि बुद्ध या दोन यांवर मी बोललो होतो. तिथल्या राजांनी माझं बुद्धांच्या बारेमध्ये अभ्यास ऐकून त्यांनी मला बुद्धांची तीन मूर्त्या दिली होती. ते तीन मूर्त्या घेऊन भारतात परत आलो. लोणावळ्याला आलो होतो. तिथं एक तरुण चळवळीत काम करणारा मुलगा हर्ष गंगाधर चवरे हे एक देहूरोड येथे एक मंदिर बांधत होते. जेव्हा त्यांना माहीत पडले की मी लोणावळ्याला आलो आहे, ते माझ्याकडे आले. त्यांनी मला म्हटले की बाबासाहेब, आम्ही देहूरोड इथे एक मंदिर बांधत आहे, तर तुम्ही मला सांगू शकता की कोणती देव आम्हाला स्थापन करायला पाहिजे? मी त्यांना म्हटले की तुम्ही बांधकाम सुरू करा, मी तुमच्यासाठी नवीन देव आणतो. तर मी त्यांना 25 डिसेंबरची तारीख दिली. जोरशोरमध्ये काम सुरू झालं, पण मला 25 डिसेंबरला वेळ झाला होता. हरीश गंगाधर चवरेला लोक म्हणू लागले की तुम्ही आम्हाला खोके म्हटले की बाबासाहेब येणार आहे. हे सगळं ऐकून हरीश गंगाधर चवरेला फार वाईट वाटले. त्यांनी म्हटले की अगर बाबासाहेब 10 मिनिटात नाही आले तर रेल्वे पटरीला मी जाऊन माझा जीव देऊन टाकणार. तेव्हा हे म्हणतातच फटाक्यांचा आवाज आला. लोक ओरडू लागले की बाबासाहेब आले, बाबासाहेब आले. तेव्हा हरीश गंगाधर चवरेंना लोक शांत करू लागले. नंतर मी आलो, मी ते मूर्ती तिथं ते विहारात स्थापन केली आणि त्यांना म्हटले, तुम्ही लोकांना हे विहार महाविहार करायचे आहे. अगर तुम्ही धर्माच्या नावावर अगर त्याला इथं पैसा गोळा करत राहणार तर बुद्ध धर्माच्या नावावर कलंक होणार. आणि त्याच्यानंतर त्यांना म्हटले की तुम्हाला इथं महाविहार करायचंय, महाविहार करायचंय, महाविहार करायचंय. एवढंच म्हणून मी थांबतो. जय भीम.